नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच Subscribe करा.
रविवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी Tala English School तळाच्या सन एकोणीसशे पंच्याण्णव आणि शहाण्णव या शैक्षणिक वर्षातील इयत्ता दहावी अ व ब या तुकडीतील माजी विद्यार्थ्यांचा तब्बल तीस वर्षानंतर गेट टुगेदर कार्यक्रम नामजोशी विद्यासंकुल परेल मुंबई या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाकरिता एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवच्या दहावी बॅचमधील एकूण पस्तीस विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनींनी यांच्या हस्ते पुष्पमालिका अर्पण करण्यात आली. तसेच दीप प्रज्वलन आणि सुगंधी पूजन करण्यात आले. त्यानंतर स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रकाश गायकवाड यांनी केलं. यामध्ये त्यांनी शालेय जीवनातील बऱ्याच गोष्टींना स्पर्श केला. यावेळी प्रमुख आयोजक श्री हेमंत मालोरे, मनोहर धाडवे, नामदेव चोरगे, कमल मनसेकर, विठा पारधी, सुलोचना पोळेकर, निलिमा घरटकर, पुष्पा बैकर, छाया शिगवण, योगेश कुरपाणे, प्रकाश साळवी, रवी साठे, मनोहर शिंदे, जयेश गोळे यांनी आपल्या उपस्थित मित्रमैत्रिणींचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यानंतर उपस्थित सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या तीस वर्षांपूर्वीचा शालेय जीवनातील अनुभव सांगत असतानाच आज पुन्हा एकदा ते शालेय खोडकर जीवन आणि तासांकरिता का होईना पण अनुभवायला मिळतंय याबाबत आनंद व्यक्त केला. उपस्थित प्रत्येकानं आपण दहावी शिक्षण झाल्यानंतर पुढील कोणतं शिक्षण घेतलं, सध्या आपण काय करत आहोत आणि आपल्या कुटुंबाविषयीची माहिती उपस्थित मित्रांना दिली. यावेळी त्यांनी इयत्ता दहावीला असणारे मुख्याध्यापक, आपले वर्ग शिक्षक, विविध विषयांचे सर्व शिक्षक यांनी त्या कालावधीत आपल्याला दिलेले मोलाचे सल्ले याबाबत आपले मनोगत व्यक्त करतानाच शिक्षक आणि संस्था पदाधिकारी यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. त्यानंतर काही विद्यार्थ्यांनी आपल्या जुन्या मित्रमैत्रिणींना मिठाई बर्फी वाटून सर्व मित्रांचा आनंद द्विगुणित केला. पुन्हा एकदा तीस वर्षानंतर आपण सर्व विद्यार्थी एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा करतोय याबाबत सर्वांना अत्यंत आनंद झाला होता. शेवटी कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतानं करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडावा याकरिता मुंबईतून नामदेव चोरगे, हेमंत मालोरे, मनोहर धाडवे, योगेश कुरपाणे, प्रकाश साळवी तसेच स्थानिक पातळीवरून मनोहर शिंदे, रवी साठे, जयेश गोळे, दत्ताराम शेलार यांनी पुढाकार घेतला. तर मुलींमधून कमल मनसेकर, सुलोचना पोळेकर, पुष्पा बैकर, छाया शिगवण, विठा पारदी, निलिमा घरटकर यांनी देखील मेहनत घेतली. मुंबईतील विद्यार्थ्यांच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना चहा, नाश्ता, अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन योगेश कुरपाणे, प्रकाश गायकवाड यांनी केलं, तर प्रकाश साळवी यांनी आभार मानले.
तीस वर्षांनी एकत्र येणं ही आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची बाब आहे. कारण कालपर्यंत आपल्याला वाटलं नव्हतं की आपण पुन्हा एकत्र येऊ, परंतु या तिघांनी मिळून आणि आपण सर्वांनीच मिळून हा उपक्रम घेतला आणि काही अंशी का होईना पण आपण सफल होतोय. तर गावावरून जी मंडळी आलेली आहेत, आता धाडवे, मालोरी असेल, चोरगे, म्हणजे जी काही मुंबईची मंडळी आहेत, त्यांनी हा आयोजनाचा खर्च केलेला आहे. त्यांचं एवढंच म्हणणं आहे की गावावरून जी मंडळी आलेली आहेत की आपले मित्र आले, त्यांचं पहिलं स्वागत होणं इथं गरजेचं आहे आणि त्यानंतर मुंबईवाल्यांचं स्वागत.
हे तुम्ही मुंबईत कार्यक्रम करताय म्हणून, पण ज्या वेळेस आपण आपल्या शाळेत किंवा आपल्या गावात तळ्यात कार्यक्रम करू तेव्हा आमची गाव गाववाल्यांची, ग्रामस्थांची ही जबाबदारी राहील की मुंबईहून आलेल्यांचे स्वागत.
नमस्कार सर्वांना. अं, नामदेव गणपत चोरगे, गाव तांबडी. आता नाव बदललेलं आहे, अजय चोरगे आहे. कारण काय, त्याला एक कारण आहे, गावामध्ये आमचे सहा नामदेव होते. ते नामदेव आमचा चुलता एक नामदेव चोरगे होता. कधी काय कार्यक्रम असला तर तो नामदेव चोरगे याचा मी राहायचो तिथे. त्यामुळे नंतर माझं नावच चेंज करून टाकला, अजय चोरगे करून टाकला. तर आज चांगल्या प- पद्धतीने सर्वांनी चांगले विचार मांडले, चांगल्या आठवणी आपल्या पुन्हा एकदा सर्वजण एकत्र येऊन आपण सर्व चांगल्या पद्धतीने कार्यक्रम पार पाडला. पुढे आपण नियोजन करू आणि एवढंच बोलतो.
तुम्ही सर्वांनी मेहनत घेतली आणि प्रयत्न केला मिळवण्याचा. आपला परिवार कुटुंब सगळा एकत्र आला, मित्रमैत्रीण गावाकडून सगळे परिवार आपला मित्रमैत्रीण सर्व आलेले आहेत, याचं मी पहिला मनापूर्वक स्वागत करतो. आणि इथं मुंबईला भेटलेले जे मित्रमैत्रीण आहेत त्यांनी त्यासाठी त्यांनी माझ्या मनापासून स्वागत त्यांचं करतो. आणि काय होतं, असंच तुम्ही सर्वांनी एकत्र या. कुठला घरचा काय प्रॉब्लेम असला ते काय सांगा तुम्ही आणि सर्वांना मिळून एकत्र राहण्याचा प्रयत्न करा. काय चुकलं असं माझ्या हातून वेळा वगैरे ते माफ करा.
नाही नाही, काय नाही.
हा, मला माझे तुम्ही एकच आहे, पुढे जाईत राहा आणि सर्वांना एकत्र येऊन कुठलाही काही काम असला, हर अडचणी असते एकामेकांना सांगा, लाजू नका आणि सहभागी व्हा.
अरे तू फोनवरती पण बोलतोय. ठीक आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.